ज्या प्रकारे ते राजकारणामध्ये मतदारांना पैशाच्या लोभापायी किंवा आमिष दाखवून इतर आणखी कारणास्तव त्यांना ते मतदान करण्याकरिता वळवतात, तर त्याच्यामुळे ते मतदार जागृत झालेले आहेत. लाडकी बहीण असो किंवा इतर जे काही त्यांचे निवडणुकीचे फंडे असतील, तर ते फंडे सर्व आज जनमानसाला माहीत झालेले आहेत, शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना माहीत झालेले आहे, शिकल्या आणि फुले, शाहू, आंबेडकर, बिरसा विचाराच्या लोकांना सर्व समजून येत आहे. आणि SC, ST, OBC आणि अदर मायनॉरिटी या लोकांवरती ज्या प्रकारे अन्याय होत आहे, त्याच्यामुळे त्यांना असं वाटते का कुठेतरी यांना सत्यामध्ये माज आलेल्या लोकांना त्यांची जागा दाखवायची, त्याच्यामुळे पर्यायी म्हणून हा तिसरा फ्रंट एक त्यांच्याकडे खूप मोठा आम्ही ऑप्शन देत आहे की त्यांनी जर विचार केला खरोखरच तर इथं पक्षाच्या नाही, नेत्याच्या नाही, जनतेचा विजय होईल. आणि जे जनतेचे विजय आज बुट्टीबोरीमध्ये झालेला आहे, ते प्रयोग आम्ही यशस्वी करून दाखवला आहे. तर त्याचे आज बुट्टीबोरीचे पडसाद नागपूरमध्ये सुद्धा उमटू शकतात. पिसे साहेब आमच्यासोबत आहे, इतर सर्व अरुणजी गाडे साहेब आहेत, मधुकरजी उईके साहेब आहेत आणि इतर सर्वच 17 मुस्लिम आपले समुदायाचे ते सुद्धा जोडलेले आहेत. कारण की सर्वांचे विचार हे लोकशाही वाचवण्याकरिता आहे, संविधान वाचवण्याकरिता आहे आणि या क्षेत्रात या नागपूर जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे याच्याकरिता आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही सातत्याने या क्षेत्रामध्ये प्रयोग करत आहोत आणि आम्ही लढा सुद्धा उभारलेला आहे. आणि प्रत्येक वेळेस आम्ही या इथल्या समस्यांना घेऊन, अडचणींना घेऊन, शिक्षणाचे असो, बेरोजगारीचे असो, लोकांच्या जनहिताचे असो, नालीचे असो, विजाचे असो, रस्त्याचे असो, जे काही अडचणी असेल, झोपडपट्टी धारकांचे प्रश्न असो, हे सर्व प्रश्न सोडवण्याकरिता आम्ही पाठपुरावा कलेक्टर ऑफिस असो किंवा इतर जे वरिष्ठ पदाधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत आम्ही आतापर्यंत केलेलाच आहे. आणि सत्तेमध्ये जर भागीदारी केली तर खरोखरच आम्ही त्यांना त्यांचे न्याय मिळवून देऊ. इथून आम्ही जिल्हा परिषदमध्ये सुद्धा पुढे पुढे नेणार आहोत. आणि जिल्हा परिषदमध्ये सुद्धा आमच्याकडे पूर्वीपासूनच तयारी चालू आहे जिल्हा परिषद, कारण की आधी सुरुवात झालेली होती जिल्हा परिषदची, तर त्याच्यामुळे आमच्याकडे ऑलरेडी उमेदवार सर्व जिल्ह्यामध्ये, विदर्भातल्या सर्व जिल्ह्यामध्ये आमच्याकडे उमेदवार आहेत. आणि आता सोबत आम्ही सर्व एकत्र आलो तो हा एक खूप मोठा प्रयोग आपल्या महाराष्ट्रामध्ये आम्ही करणार आहोत.